मी शितलादेवी सुनील कुलकर्णी. आपल्या सगळ्यात एक लहान मूल दडलेलं असतं, तर त्याला जिवंत ठेवा. लहान मूल दडलेलं असतं, त्याला जिवंत ठेवा असं म्हटलंय कोणीतरी. तर म्हणून मी आता तुमच्यापुढे चॉकलेटचं गाव सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे, टेबलावर ठेवला होता हो चॉकलेटचा केक बंगला. टेबलावर ठेवला होता हो चॉकलेटचा केक बंगला. चॉकलेटच्या बिस्किटांनी होता तो जरासा सजवलेला. चॉकलेटच्या बिस्किटांनी होता तो जरासा सजवलेला. समोर होती डेअरी मिल्कने सांधलेली विहीर छान. समोर होती डेअरी मिल्कने सांधलेली एक विहीर छान. त्यात होता चॉकलेट सॉस काठोकाठ होता तो भरून. त्यात होता चॉकलेट सॉस काठोकाठ होता तो भरून. चॉकलेटची बिस्किटं होती चॉकलेट केक खाली रचलेली. चॉकलेटची बिस्किटे होती चॉकलेट केक खाली रचलेली. चॉकलेट लॉलीपॉपची झाडे आजूबाजूला होती खोचलेली. चॉकलेट लॉलीपॉपची झाडे आजूबाजूला होती खोचलेली. चॉकलेट बंगल्यावर नंतर मी व्हाईट चॉकलेट किसून घातले. चॉकलेट बंगल्यावर नंतर मी व्हाईट चॉकलेट किसून घातले. जणू काय हिमवर्षाव झालाय असं बघणाऱ्या लोकांना वाटले. जणू काय हिमवर्षावच झालाय असं बघणाऱ्या लोकांना वाटले. धन्यवाद.